खोट्या बनावट सोन्याचे दागिने कुसुम कल्याण निधी लिमिटेड शाखा राजवाडा चौक सांगली या बँकेत सोने तारण ठेवून बँकेची फसवणूक करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. या प्रकरणी कुसुम कल्याण निधी लिमिटेड सांगलीचे एम डी अमित विलास माने वय सेहेचाळीस राहणार शांतिबन कॉलनी शंभर फुटी रोड विश्रामबाग सांगली यांच्या फिर्यादीवरून तिघांवरती सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समीर काकासो मुलाणी वय सेहेचाळीस राहणार गोगाव तालुका कराड जिल्हा सातारा, आकाश अरुण सोनवणे वय तीस राहणार दह्यारी तालुका पलूस आणि विक्रम दिनकर बेदाटे वय अठ्ठावीस राहणार गोगाव तालुका कराड जिल्हा सातारा असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या तिघा संशयित आरोपी यांनी तेरा मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास खोट्या बनावट सोन्याच्या बांगड्या ह्या खऱ्या असल्याचे भासून अप्रामाणिकपणे बँकेमध्ये बनावट सोने तारण ठेवून बँकेची फसवणूक करून बँकेस अन्यायाची आर्थिक हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. ही बाब लक्षात येताच समीर मुलाणी, आकाश सोनवणे आणि विक्रम बेदाटे यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.